सांस्कृतिक राजधानी म्हणून डोंबिवलीची कीर्ती सर्वत्र आहेच. गेली काही वर्ष नमो रमो नवरात्री या नावाने महाराष्ट्रातील सर्वात मोठा नवरात्री उत्सवही डोंबिवलीमध्ये साजरा केला जातो. डोंबिवलीचे आमदार आणि महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यामुळेच हा नवरात्री उत्सव अत्यंत भक्तिभावाने आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. या वर्षाचं विशेष आकर्षण म्हणजे पूर्ण वातानुकूलित 70,000 स्क्वेअर फूट प्लेइंग अरेना आहे. त्यासाठी 135 फूट बाय 500 फूट अशा भव्य वातानुकूलित डोमची निर्मिती करण्यात आलेली आहे. मराठी, हिंदी, गुजराती रंगभूमी मालिका आणि चित्रपट कलाकार नमो रमो नवरात्री उत्सवामध्ये दरवर्षी आवर्जून हजेरी लावत आहेत. प्रतिष्ठापना ते नवमी असा 9 रात्रींचा गरबा एक आनंददायी आणि भरपूर ऊर्जा देणारा अनुभव असतो. दसऱ्याच्या दिवशी होणारे रावण दहन पाहण्यासाठी तर अलोट गर्दी होते.
हिंदू सण हे चांगल्या पद्धतीने साजरे व्हावेत या दृष्टिकोनातून हे महायुतीचं सरकार आल्यापासून या सरकारच्या माध्यमातून हिंदू सणांवरती अनेक अटी शर्ती लादल्या गेल्या होत्या, त्या शिथिल करण्याचं काम हे महायुतीच्या सरकारने केलं. त्यामुळे एक चांगलं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सण साजरा करताना तुम्हाला आम्हाला सर्वांना.
तर सगळे लोक जे आहेत हे महायुतीचा धर्म जो आहे तो पाळला पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये जे काम गेल्या 2 वर्षा 2.25 वर्षामध्ये सरकारच्या माध्यमाने केलं ते सगळीकडे पोचवलं पाहिजे आणि महायुतीचं सरकार पुन्हा कसं निवडून येईल याच्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी झटलं पाहिजे, काम केलं पाहिजे, लोकांपर्यंत ही कामं पोचवली पाहिजे. खूप चांगल्या योजना ज्या आहेत त्या सरकारच्या माध्यमाने महायुतीचं सरकार घेऊन आलं.